तीन दिवसीय कृषी अभियांत्रिकीतून कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. बदनापूर प्रतिनिधी. कृषी विज्ञान केंद्र बदनापूरद्वारे तीन दिवसीय कृषी अभियांत्रिकेतून कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम दिनांक सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत यशस्वीरित्या पार पडला. प्रशिक्षण कार्यक्रमात जिल्ह्यातील भोकरदन, अंबड, बदनापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. प्रशिक्षणामध्ये कृषी यंत्रीकरणाची ओळख आणि शेतीसाठी त्याचे फायदे, आवश्यक कृषी यंत्रणा आणि उपकरणांची निवड आणि कार्य, अचूक कृषी तंत्रज्ञान आणि शेती कार्यक्षमता वाढवण्यात त्याची भूमिका, ऑप्टिमल कार्यप्रदर्शनासाठी कृषी यंत्रीकरणाचे देखभाल आणि दुरुस्ती इत्यादी विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. आम्ही शेतकऱ्यांना सतत विकसित होणाऱ्या कृषी परिदृश्यात टिकून राहण्यासाठी आवश्यक साधने आणि ज्ञान प्रदान करण्यास वचनबद्ध आहोत. सदरील प्रशिक्षण कार्यक्रमात तंत्रज्ञान आणि शेती समुदायातील अंतर कमी करण्याचा आमच्या प्रयत्नांचे प्रतीक आहे, असं कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख तथा वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर सचिन कुमार सोमवंशी यांनी सांगितलं. यावेळी कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी आणि प्रशस्तीपत्र वितरण समारंभाचे अध्यक्षस्थान डॉक्टर अहिरे, तालुका कृषी अधिकारी बदनापूर गुजर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर राहुल कदम यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर सचिन दांडगे यांनी मानले.